हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे सकाळचं मॉर्निंग रुटीन नाही म्हणू शकत, कारण आज डब्बा वगैरे काहीच नाही. तर फक्त मुलींना डब्बा आहे, मिस्टर नाही आहेत, त्यामुळे चपाती भाजी असं काहीच नाही. तर मी आज तुमच्याशी मुगाचे डोसे केलेले आहेत ते थोडं शेअर करणार आहे. तर इकडे सकाळी उठून आंघोळ वगैरे झालेली आहे, जी भांडी आहेत ती लावून वगैरे झालेली आहेत. तर आता आज चपाती भाजी काही नाही, तर आज निवांत चालू आहे आपलं काम. जास्त काही टेन्शनचं नाही, पीठ मळा, भाजी टाका फोडणीला वगैरे. तर क तर इकडे मी मुलींच्या डब्यासाठी मुगाचे डोसे तयार करणार आहे, कारण रोज चपाती भाजी पण कंटाळा येतो कधीतरी, असं असेल तरी ठीक आहे. तर इकडे मी रात्री मूग भिजत घातले होते तिघींच्यासाठी आमच्या. तर भरपूर झाले ह्याचे डोसे पण चांगले झाले होते. आणि तर इकडे मी आता दुधाचं पातेलं, मिरची, कोथिंबीर वगैरे जे काही लागणार आहे ते मी काढून घेतलेलं आहे. तर इकडे आंघोळ वगैरे हो झाल्यानंतर साडेपाच टायमिंग झालं असेल. तर इकडे मी सगळं जे लागणार आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये पहिल्यांदा मी चार पाच मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि थोडंसं जिरं टाकून घेणार आहे. तर मिरच्या आहेत त्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि थोडे मोठे मोठे तुकडे करून टाकलेले आहेत. तर दुसरा मसाला काही जास्त नाही, फक्त मिरची, लसूण, कोथिंबीर वगैरे एवढंच टाकणार आहे. तर जास्त तिखट पण नाही आणि जास्त म्हणजे असं कमी तिखट पण नाही, मीडियम करणार आहे, कारण मुलींना जास्त तिखट नाही आवडणार. तर इकडे मिरची, कोथिंबीर टाकलेली आहे, जिरं पण थोडं टाकलेलं आहे आणि आता लसूण आणि थोडं अद्रक पण टाकून घेते. आणि त्याची अशी पेस्ट बनवून, म्हणजे एकदम पातळ पण नाही आणि एकदम असं म्हणजे भरडं टाईपमध्ये असतं ना, असं जाडसर असं भरड टाईपमध्ये अशी करून घेणार आहे. तर इकडे अद्रक अद्रक आहे ते मी एक तुकडा घेतलेला आहे, एक इंच असा तुकडा घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक सुरीने कट करून घेतलेला आहे. आणि आता मिक्सरला लावून घेते. तर मिक्सरमध्ये थोडीशी जाड भरड काढून घेतली की मग त्याच्यात म्हणजे व्यवस्थित मेंटेन होईल ते सगळं पेस्ट आहे ती. तर इकडे मी मिक्सरमधून काढून घेत आहे. तर आता मग मूग आहेत ते सुद्धा त्यात थोडं पाणी टाकून ते ते पण थोडं पातळ अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. म्हणजे एकदम पातळ पण नाही, जराशी अशी थोडीशी एक दोन वेळा फिरवलं की ते होऊन जातं व्यवस्थित. थोडं पाणी घालावं लागतं त्याच्यात.
थोडं पाणी घातलं की मग व्यवस्थित होतं आहे बॅटर. तर इकडे मूगसुद्धा मी मिक्सरला ला वाटून घेतलेले आहेत आणि आता ते सगळं एकत्र मिक्स करून घेते. मिरची, कोथिंबीर वगैरे त्याची भरड आणि हे सगळं एकत्र करून घेते. तर मुलींनासुद्धा दोघींना पण खूप आवडलं, छान झाली होती टेस्ट वगैरे. तर असं काही वेगळं असेल तर मग छान वाटतं आणि त्यांना खायला पण आवडतं. रोज चपाती भाजीच नाही तर असतेच आपली रोज. तर आज चपाती भाजी नसल्यामुळे हे मला म्हटलं की हे करावं आपण सकाळी नाश्त्याला, छान होईल आणि पटकन पण होईल. तर ह्याच्यात मी एक वाटीभर बेसनचं पीठ घातलेलं आहे. दुसरं गव्हाचं किंवा ज्वारीचं हे सुद्धा घाल घातलं ना तरीसुद्धा टेस्ट छान होते आणि तांदळाचं जरी घातलं ना तरी असं छान म्हणजे कुरकुरीत होऊन जातील. पण माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे आणि गहू ज्वारी म्हटलं नको, एवढंच बस झाली ना. तर मग म्हणून मी फक्त बेसनचंच पीठ घातलं आणि हळदीचा एक चमचा, मीठ त्याच्या चवीनुसार हे टाकून घेतलं त्याच्यात आणि सगळं एकत्र एकजीव करून घेतलं. मस्त छान झाले होते. ह्याच्यात अजून गव्हाचं ज्वारीचं पीठ टाकलं असतं तांदूळ तर आपण कसं थालीपीठ किंवा धपाटे बनवतो त्या टाईपमध्ये मग आपल्याला कपडा वगैरे घेऊन मग त्याच्यावर थापून ते क केलं करावं लागलं असतं, म्हणून मी असंच केलं आहे. तर आता इकडे मी गॅसवर तवा ठेवून घेते, म्हणजे बाकीचं जोपर्यंत आव आवरेपर्यंत तवा गरम होऊन जाईल. तर इकडे दूधसुद्धा गरम करत ठेवते. तर दूध आहे ते मी मोठ्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे आणि एवढं गरम होईपर्यंत खूप वेळ होईल म्हणून मग मी दुसऱ्या छोट्या पातेल्यात दोघींच्यासाठी वेगळं दूध गरम करायला ठेवलं होतं आणि इकडे तवासुद्धा गरम होत होता. तर मी दुधाच्या पिशवीमध्ये थोडं पाणी घालून असं खंगाळून पण घेते, थोडं पाणी टाकते, अर्धा पण ग्ला अर्धा अर्धा ग्लास टाकला तरी बस होऊन जातं. खूप असं नाही की दुधाच्या पिशवी डायरेक्टली गरम कर म्हणजे त्याच्यात तेवढंच पाणी मिक्स न करता, तर थोडं तरी आपण त्या दुधाच्या पिशवीत पाणी टाकून ते घेतोच करून. तर आता इकडे छोट्या पातेल्यात मी दोघींच्यासाठी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता तवासुद्धा गरम झालेला आहे. तर मी पहिल्यांदा हे हा लोखंडाचा तवा आहे, म्हणजे नॉनस्टिकचा पण आहे, पण ह्याच्यात पण होता म्हणून म्हणजे ह्याच्यात पण डोसे होतील म्हणून मी हेच घेतला जो लोखंडाचा तवा आहे तो. पहिल्यांदा तेल टाकून घेतलं, सगळीकडून पसरवून घेतलं आणि नंतर हे जे आपण तयार केलेलं आहे मुगाचं जे मिश्रण तर ते टाकलं आणि फिरवून घेतलं सगळीकडून आणि परत साईडून तेल सोडलं. मग ते हे होईपर्यंत खालून भाजेपर्यंत म्हटलं हे तर आपण तोपर्यंत पाण्याची बॉटल वगैरे भरून घेऊ मुलींच्या. इकडे मी पाण्याच्या बॉटलसुद्धा भरून घेते.
तर पहिल्यांदा थोडासा तवा गरम म्हणजे मध्येच होत तवा गरम झाला, साईडून झालाच नव्हता. प अंदाज एक येईपर्यंत गरम झा होण्याचा तोपर्यंत थोडं पहिल्यांदा हे होतं, पण नंतरचे खूप छान आले होते, बरोबर व्यवस्थित पण आले होते. तर इकडे पाण्याचे बॉटल वगैरे पण भरून झालेले आहेत. तर आता ह्या दोघींना परत दूधसुद्धा ओतून ठेवते. आणि इकडे प्लेटमध्ये पहिला डोसा आहे तो आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी डोसे सगळे बनवून घेतले होते. आणि लगेचच मग ह्यांचं डब्बा आहे तो पण म्हटलं पुसून ठेवा, म्हणजे लगेचच झालं की त्याच्यात भरून ठेवता येईल. आणि आजचा व्हिडिओ खूप मोठा नाही, छोटाच आहे, कारण माझ्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ आहेत ना ते खूप झाले होते आणि व्हिडिओ चालूच होत नव्हता इथून, म्हणजे पुढचं व्हिडिओ करण्यासाठी. तर मी जेवढं झालं आहे व्हिडिओ तेवढाच मी टाकलेला आहे आणि मग नंतर ते सगळं डिलीट करावं लागेल आणि नंतरच व्हिडिओ चालू होणार होता, म्हणून जेवढे व्हिडिओ झाला होता तेवढाच मी टाकणार आहे. तर इकडे दोघींचे डब्बेसुद्धा मी स्वच्छ पुसून वगैरे घेतलेले आहेत आणि त्यांना हे डोसे आणि सॉसच देणार आहे, दुसरं काही देणार नाही. सॉस असल्यावर चालतं त्या दोघींना पण. तर इकडे मग हा दुसरा डोसा पण आपला तयार होत आहे. म्हणजे असं थोडं फास्ट गॅस, थोडा स्लो गॅस करून मगच तो मी भाजून घेतलेले आहेत. जास्त फास्ट केले तर खालून करपून जातात, म्हणून फास्ट स्लो असं करतच मी ते डोसे सगळे भाजून घेतलेले आहेत. तर इकडे आपले डोसे तयार झालेले आहेत दोघींच्यासाठी. तर इकडे मी आता डबा डबे दोघींचे पण भरते, पण हे जरासं जे मोबाईल आहे तो खाली करायला पाहिजे तर मला वाटलं दिसत असेल, पण इथे काय दिसतच नव्हतं. पण दोघींना पण सॉस आणि डोसे दिलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ आहे तो तर आजचा व्हिडिओ आहे तो फक्त मुगाचे डोसे बनवलेलेच आहे. बाकीचं जे डेली रुटीन असतं जे बाकीचं ते काही शूट केलेलं नाही आणि तुम्ही पण रोज रोज बघून कंटाळाला असाल असं मला वाटलं, म्हणून मी एवढंच शेअर केलेलं आहे तुमच्याशी. तर अशा प्रकारे सगळे डोसे बनवून घेतले, खूप छान झाले होते, टेस्टी पण झाले होते आणि सगळे व्यवस्थित पण आले होते. तर हा व्हिडिओ आजचा आहे तो मी इकडेच एंड करते. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you बघितल्याबद्दल व्हिडिओ.